पण माझे मन या गोष्टीला स्वीकारित नाही, त्याला मी काय करू? तुझा विवेक जागा कर, तुझे तत्वज्ञान समोर आण, म्हणजे सर्व काही साध्य होईल. अरे, तुझ्याकडून अजून खूप काही त्या परमेश्वराला करून घ्यायचे आहे. ज्या उद्दिष्टासाठी परमेश्वराने तुला जन्म दिला, तुला प्रतिभा दिली, ते उद्दिष्ट अजून सफल झाले नाही. म्हणून तुला मरण्याचा अधिकार नाही. म्हणून विनंती करतो की आत्महत्येचा विचार तू मनातून काढून टाक. आपले म्हणणे पटते आहे मला, पण माझ्या अवतीभोवती शुक्र सावलीसारखा वावरताना दिसतो. त्यामुळे त्याच्या आठवणी मनातून जात नाहीत. त्यामुळे मी अधिक अस्वस्थ होतो. मरण आणि मोक्ष यातला फरक समजावून घे. तुझ्यासारख्या ज्ञानी पुरुषाला मी अधिक काय सांगणार? इंगळ्यावर राख धरली म्हणजे त्याचे तेज जसे लोप पावते तसे तुझे झाले आहे. टाक उडवून ती अज्ञानरूपी राख. तुला प्रत्यक्ष सत्य जाणवेल आणि मग दुःख आपोआप दूर होईल. शुक्र प्रत्यक्ष माझ्या रक्ताचा होता, माझ्या हाडामासांचा गोळा होता, हे कसे विसरू? मग वेड्या, तू शोक का करतो आहेस? अरे, ज्या शरीराला तू जन्म दिलास, ज्याला तू वाढविलास, ते शरीर तर कैलास पर्वतावर जसेच्या तसे आहे. चल, घे ते शरीर, बस कवटाळून. त्यासाठी एवढे दुःख का करतो आहेस? त्याला सोडून गेली ती परमेश्वरी शक्ती, तो परमेश्वराचा अंश, शरीर गेले नाही. अरे, तू तर शरीर निर्माण केले होतेस, आत्मा नाही. शुक्राचा मुक्त झाला तो आत्मा जो तू निर्माण केला नव्हतास, तो परमेश्वराचा वाटा होता, परमेश्वराकडे गेला. तुझ्या निर्मितीचा वाटा तसाच आहे कैलास पर्वतावर. मग तू दुसऱ्याच्या वाट्यासाठी दुःख का करतो आहेस? असे रुद्राने व्यासांना खडसावले. त्यावेळी कोठे व्यासांना सत्याची जाणीव झाली, आपली चूक कळून आली आणि त्यांनी दुःख विसरून आत्महत्येचा निर्णय मागे घेतला. आपल्या साहित्य रचनेने व्यास अमर झाले. पूर्ण कथा ऐकण्यासाठी व्हिडिओ पहा. महाभारताचे लेखक महर्षि व्यास.